अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मी मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर जाईन, लिहून ठेवा, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
आणि तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती सांगितलेली आहे. बघा, 2-3 वेळा असं झालं की माझ्यापूर्वी रावल तिथं राहिले होते, त्यांचं मंत्रिपद गेलं, एवढं मी समजू शकतो. पण तिथं राहिलेला प्रत्येक मनुष्य हा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा झालेला आहे. शरद पवार साहेब राहिले, मुख्यमंत्री झाले. विलासराव देशमुख राहिले, मुख्यमंत्री झाले. शिवाजीराव पाटील निलंगेकर राहिले, मुख्यमंत्री झाले. म्हणजे निलंगेकर साहेबांच्या बाबतीत कोणी असं एक्सपेक्ट केलं नव्हतं, मुख्यमंत्री झाले. मग तो वाईट आहे का बंगला? एक गोष्ट अशी आहे की मंत्रिपदावरून गेल्यानंतर मला रावल साहेब सुद्धा भेटले होते, ते म्हणाले माझं गेलं तुमचंही गेलं. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज लिहून ठेवा आणि आज तुमचं रेकॉर्डिंग चालू आहे, मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर मी जाईन. एवढी त्या बंगल्यामध्ये पवित्रता आहे. मी तिथं आल्यानंतर तिथं गणपतीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामुळे कुठलीही वास्तू वाईट नसते, वास्तू नेहमी आशीर्वाद देत असते. फक्त तुम्ही सुद्धा त्या वास्तूची तशी सेवा करायला लागतं, त्या वास्तूला सुद्धा जपायला लागतं. आणि माझी खात्री आहे की मी तुम्हाला सांगितलं की मला हा आशीर्वाद मिळालेला आहे, नाहीतर मी मंत्री राहिलो असतो तर मी माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन ही कामं करूच शकलो नसतो. आणि आज मी फर्स्ट टाइम रिअलाईज केलं की अधिकाऱ्यांना स्कीम म्हणजे काय ते कळलेलंच नाही आहे. त्यांनाही समजावून सांगायला लागेल, ही कामं करून घ्यायला लागतील. आणि ती जर कामं करून घ्यायची आहेत म्हणून मला जर एक ब्रेक दिला असेल तर ब्रेक के बाद देखिए क्या होता है.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.